रसिको नमस्कार. वाचन जागर उपक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात मराठी कादंबरीचं क्रमशः वाचन. वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील सर्वोत्तम भारती विद्यापीठ पुणे. भाग आठवा. चल हरिबा असं म्हणून नाईक जागचा हलला आणि हवालदारच म्हणाला, आमचा एक पोलीस संगट देतो, त्याला घेऊन जावा आणि नुसतं भिकाऱ्यागत दारात जाऊन उभं राहू नका, जरा दबात घ्या. वाटावर मी जे आहे नवं, एक हात फिरवाय शिका की यावर. मग एका पोलिसाला बरोबर घेऊन दत्तू नाईक हरबा चावडीतनं बाहेर पडले आणि मिशेला पळ भरत पीळ भरत हवालदार आबांना म्हणाला, धनी दोन्ही 20 वर्ष चावडीत बसता पण सगळं फुकट, 10 वर्ष तुम्ही चावडीत बसता पण सगळं फुकट बघा, अशाने कसं व्हायचं पंत? डोळे झाकून पंत म्हणाले, कसं होणार हाच प्रश्न पडला आहे बघा. कशाला आलाय प्रश्न त्याच्या आईला, असं म्हणत हवालदार म्हणाला, जरा दाब देत चला त्यात, आणि आता पाटील बी तुम्ही त्यात, आणि आता पाटील बी तुम्हीच आणि कुलकर्णी बी तुम्हीच की, असं वर कोणाला मागून मिळालं आहे का? हवालदार याला वर म्हणता? अहो नुसता वर नाही, गंगा आली आहे गंगा, आणि होते तर वर हात धुवून घ्या, आमच्या बी घशात एखादा घास पडू द्या, असं म्हणून हं म्हणून आबा तक्क्याला पाठ टेकून राहिले आणि हवालदारानं कानमंत्र द्यावा तसं सांगू लागला, अहो खिंडीत लुटमार झाली की खुशाल कोणालाही चावडीवर आणून मारा की, ह्या खांबाला धरून बांधा, तुमच्यासमोर पैसा हाकतो का नाही बघा माणूस. हुकचू न करता आबा ऐकत राहिले आणि बसल्या बसल्या शहाणपणाच्या चार गोष्टी हवालदार त्यांना सांगत राहिला. अखेर एक डोळा बारीक करून त्यानं विचारलं, आयुष्यात काय मिळवायचं असते पंत? त्यावर आपलं बोलणं रुचणार नाही हे कळून आबाई म्हणाले, हवालदार आयुष्यात भलेपणा मिळवायचा असतो, नाव मिळवायचं असतं. गचके दिल्यागत गळ्यातल्या गळ्यात हसून तो म्हणाला, ते संग येत असतं वय पंत आपल्या, तसं आपल्याबरोबर काहीच येत नसतं. कसं बोलला सांगा, काय घेऊन जाता येतं, काय घेऊन जाता येतं काय? तुम्ही काय पडका इडका मिळवला असा? अहो तो निदान तुमच्या पोराबाळासनी तरी उपयोगी पडेल, नाव मिळवून त्याचा काय उपयोग? अहो वाहवा काय, लोक नाचणाऱ्या डोंबरणीची सुधीक वाहवा करतात. खरं आहे की खोटं? खरं खोट्यात करण्यात अर्थ नव्हता. हवालदार म्हणाला, देव देतोय तवर घ्यावं, पंत नाही म्हणू नये. खरं आहे तुमचं, आपण घ्यावं अबी घ्यावं, दुसऱ्याला बी जरा द्यावं, अहो तेवढाच परोपकार, खरं का नाही? खरंच म्हणायचं. आणि हवालदार म्हणाला, मग असं करा, आबा तोंडाकडे बघत राहिले आणि त्यानं खडा टाकला, काही लई मागणं नाही. त्यानं असं सुतोवाच केलं आणि आबांची छाती धडकली. ते गारच झाले. एक मागणी कशी पुरी करायची हाच प्रश्न पडला होता. त्यात हवालदारानं दुसरी मागणी पुढं केली होती. तो आणखी काय म्हणतो हे कळत नव्हतं. आबा त्याच्या तोंडाकडे पाहत राहिले. हवालदार म्हणाला, लोणी एक शेर दोन शेर काय मिळते का बघा की. आबा शांतपणाने तोपर्यंत ऐकून घेत राहिले. त्याचं हे बोलणं ऐकून मात्र त्यांना चीड झाली. राग अनावर झाला. तापलेल्या मनाला उतू आल्यागत झालं. एकदम फाडफाड करीत काहीतरी बोलावं असं त्यांना वाटलं, पण त्यांच्यातल्या विवेकानंच त्यांना सावरलं. सापाच्या शेपटीवर पाय देण्यात हाशील नाही असं वाटून त्यांनी ओठावर आलेले शब्द आतल्या आत गळून टाकले आणि मनातल्या मनात नुसते 100पर्यंत आकडे मोजत राहिले. आबांच्या चेहऱ्यावरचा बदल हवालदारानं चटकन ओळखला. तो जरा खजील झाला आणि हसल्यासारखं करून सहज बोलावं तसं म्हणाला, नसलं तर राहू द्या सर, सहजासहजी गावात असलं तर बघा. मनाचा धडा करून आबा म्हणाले, नाही मिळायचं हवालदार. हवालदार हसला आणि टक लावून तोंडाकडे बघत म्हणाला, होय कसं मिळणार, हुकमातच लिवाय पाहिजे होतं, म्हणजे दोन्हीला 4 शेर मिळालं असतं. आबांच्या काळजाचा लचकाच त्यांना तोडला होता. त्याचं हे कडू बोलणं आबांना फार झोंबलं. ते आतल्या आत तळमळत गप्पच बसून राहिले. आबांनी हे मुकाट्याने सोसलं आणि हवालदारानं आणखी एक चावा घेत म्हटलं, पंत लोणी मला नको होतं, फौजदार साहेबांनी बघायला सांगितलं होतं. आता नाही गावात तर राहू द्या, मी जाऊन सांगतो त्यासनी तसं म्हणा. मगाशी नुसतं झोंबलं होतं ते चरचरू लागलं. काळीजच चिरल्यासारखं झालं. आजवर कुणा हवालदार फौजदाराला या चावडीत बसून असं बोलताना त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. कुणी अशी हिंमत केली नव्हती. जिथं फौजदाराची टाप नव्हती तिथं या हवालदारा शिपुर्ड्याची कथा काय? तोंड उघडून बोलायची कुणाची छाती होत नव्हती. ह्या चावडीचा आणि ह्या गावाचा तसा धाकच होता. धाक होता, मान होता. चावडीची सगळी कळाच गेल्यासारखं वाटत होतं. मान राहिला नव्हता, मान राहिला नव्हता, शान राहिली नव्हती. ज्याचा दबाव वाटायचा त्याचीच अदब नाहीशी झाली होती. काय उरलं होतं ह्या चावडीत? नुसती एक इमारत, 4 सनदी, ह्याला काय चावडी म्हणायची? आबा फार अस्वस्थ होऊन गेले आणि हवालदारही मिशीला पीळ भरत नुसता बसून राहिला. दिवस कलंडत चालला तसं वर आभाळाकडे बघत हवालदार म्हणाला, पंत ते गेलं ते तिकडंच गेलं की हो, थोडा वेळ लागायचाच, लगेच कशी येतील? हवालदारानं तोंड वाकड तिकडं केलं. मानेला एक दोन झटके दिले आणि कपाळाला आट्या घालत तो म्हणाला, म्हणजे दिस हिथंच बुडणार म्हणा की. तेवढा वेळ लागणारच असं आबा पुन्हा म्हणाले आणि थोडंसं चुळबुळल्या करून हवालदार म्हणाला, म्हणजे पुन्हा जेवणाची पंचायत आली म्हणा.
त्याच्या तोंडावरचा भाग आणि त्याचं कचवचत बोलणं आबांच्या ध्यानात आलं. त्याचा रोख कळून आला आणि खाली बसलेल्या येताळाला हाक मारून आबा म्हणाले, जरा घरी जाऊन येतोस? जी. म्हणत येताळा उठून उभा राहिला. आबाने विचारलं, काय करशील? काय सांगू, म्हणावं दोन पाहुणे येणार आहेत जेवायला. येताळा काठी घेऊन चावडीबाहेर पडला आणि हसत हवालदारांना विचारलं, पंत आता जेवणाचं खेकाट कशाला लावता? भाजी भाकरीला मी महाग झालेलो नाही. जे असेल ते दोन घास खायचे, त्यास खेटाक कसलं? पाटील पाटील बी असंच बघा, असं म्हणून तो सांगू लागला. जेवल्या बिगार कवा सोडायचं नाहीत. त्यांचं जेवणाचं बी असंच हा. एखाद्या वेळेला कोंबडी असायची नसायची, पण अंड्याला कवा मारा नसायचं बघा. ते एक कामच निराळं बघा. तो अशी पाटलांची तारीफ करत सांगू लागला आणि त्यांचं बोलणं ऐकत आबा बसून राहिले. दिवस टेकायला आला आणि गावात गेलेले समधी चावडीवर माघारी आले. जे मिळेल ते घेऊन आले होते. 10 तिथं 5 कोंबड्या, 100 तिथं 50 अंडी कशीबशी गोळा झाली होती. गहू ते काही दिसत नव्हते. ते निम्मा अर्ध सामान बघून हवालदार नाराज झाला. संध्यासमोर गेलेल्या पोलिसावर तो ताव टाकून म्हणाला, डिसमिस होशील का? बापडा पोलीस बोलावा, काय करू, पाक सारं गाव पालथं घालून आलो, जे ते नाहीच म्हणत्यात. हवालदारानं विचारलं, ते लई वर्णन करून सांगू नको, गव्हाचं काय झालं ते सांग. ते एकजण देतो म्हणाला एक मनभर, ते काय आपण डोसक्यावर न्यायचं? ते का गाडी सांगितली की. तेवढं एक बरं केलंस, असं म्हणून त्यानं पुन्हा विचारलं, आणि जळणंच रं? ते काय गावलंच नाही. गावलं नाही म्हणजे कुणाजवळ जळणच नाही? अहो इथं लाकडं कोण बाळगणार? मग ते काय जळत्यात? डोंगरातनं मुळे आणतात म्हणा. असं होय? असं म्हणून हवालदार त्यांच्याकडे बघायचं, ते आबाकडे बघत राहिलं. काय हो पंत, 10 तिथं 5 कोंबड्या गावल्या तुमच्या गावात, अंड्याची बी भरपाई नाही आणि जळान बी नाही, हेच सांगत जाऊ होय आम्ही? थोडका विचार केला का करून आबा म्हणाले, जळणाची जुळणी मी करतो, उद्या संध्याकाळपर्यंत गाडी पाठवतो म्हणून सांगा. पर नक्की हे तरी का? काळजी करू नका. आणि लगेच घरी निरोप देऊन परत आलेल्या येताळाला हाक मारून त्याने सांगितलं, येताळा उद्या दिवस उगवायला 4 महार घराकडे पाठवून आण व्हायचे, चांगले तरणी तटी बोलव, लाकडं फोडायचे आहेत म्हणावं जी. म्हणून येताळानं मान डोलवली आणि हवालदार त्याला सांगू लागला, हे बघ, सांग म्हटल्यावर नुसतं गडी सांगून खाकावर करायला मोकळा होऊ नकोस. त्यासनी दिवस उगवायला पुढं घालून हजर करायचं, वेळ घालवायचा नाही. नाहीतर असं कर, उठायचं आणि गडी घेऊन तोंड धुवायलाच पंताच्याकडे जायचं आणि तिथं चहा पिऊन आपल्या दुसऱ्या कामाला जायचं. काय कळलं ना मग?
आबांचं लक्ष बाहेर लागलं होतं. दिवस बुडायला आला होता. एका अंगानं आग लागल्यागत आभाळ तसं तांबडं भडक दिसत होतं. घाईघाईनं त्यांनी रिपोर्ट तयार केला, अंगावर उपरणं घेतलं आणि ते चावडीतनं उठले. हवालदाराला म्हणाले, मी पुढं होतो, थोड्या वेळानं बोलवूनच पाठवतो. हवालदार म्हणाला, हां व्हा पुढं, म्हणजे जेवणाला येळ लागायचा नाही. डोक्याचा रुमाल चाचपत ते पायऱ्या उतरून खाली गेले. डोळ्यांनीच दत्तू नायकाला खूण केली तसा नाईक पुढं आला. काठी टेकत त्याच्याबरोबर चालू लागला. चावडीपुढचं पटांगण मागं गेलं आणि चालता चालता आबांनी काळजीच्या स्वरात विचारलं, नाईक कुठं कुठं हिंडला बाबा? हिंडलो सगळीकडं. आबा पुढं चालू लागले आणि दत्तूने मागं वळून म्हणाला, पोलीस लय नल्ल्याक. काय झालं? कोणा पाहिजे त्याला दम दिला बघा, आणि लाकडं नाही म्हटली तर थेट चुलेपत्र जाऊन यायचा. आबांनी विचारलं, काय कोणाबरोबर बोलाचाली? बोलाचाली कसली खरं? असं म्हणत नाईक बोलला, मऊ दिसेल तिथं कोपरानं खाणायचं. मारुतीचा चौक मागं गेला. राम मंदिरही आलं. उभ्या उभ्या आबाने मंदिराकडे तोंड केलं आणि जरा हात जोडल्यासारखं करून त्यांनी पाय उचलले. ते आपल्या गल्लीत शिरले आणि भराभरा पाय उचलण्याच्या नादात आबा ठेच काढले. अंगठ्याला कळ आली तसं एका पायावर दुसरा पाय ठेवून कळ सोसत ते उभे राहिले. हातातली काठी टेकून दत्तूही उभा राहिला. आबाने तसाच एक पाय उचलला आणि नायकाच्या त्या काठीकडे बघत ते म्हणाले, एक चांगली काठी करून दे गड्या. काठी? होय, असं ठेचकाळायला नको. नाईक हळू आवाजात सांगू लागला, माझा एक ओळखीचा लवार आहे सांगलीला, गुप्ते आणून देऊ का त्यांच्याकडनं चांगले, दिसायला हुबेहूब काटेगत. असं म्हणतोस? होय, म्हणजे बरं होईल, जवळ असावं काहीतरी आधार. बघ मग. बघायचं काय त्यात, एक दिवस जाऊनच येतो की. जेवणं आटोपली, पोलीस निघून गेले. पण आबांना स्वस्थता नव्हती. अजून डोक्यावर ओझं तसंच होतं. काळजी संपली नव्हती. हातात कंदील घेऊन आबा एकटेच परसदाराला गेले. ते परसदारी गेले आणि लक्ष्मीबाई विचारात पडल्या. अशा रात्रीच्या वेळी हातात कंदील घेऊन परड्यात काय करीत आहेत त्यांना कळेनासं झालं. आबांच्या पाठोपाठ त्याही परसदारी जाऊन उभ्या राहिल्या. परड्यात तोडलेल्या बाबळीच्या गाठी एका भिंतीला लागून नीट रचून ठेवलेल्या होते. ते लहान मोठे रचून ठेवलेले नग जळण्यासाठी म्हणून ठेवले नव्हते. शेती अवताचं सामान तयार करावं, इमारतीला लागणाऱ्या फळ्या तयार कराव्यात, खांब काढावेत, दार चौकटींची योजना करावी अशा बेताने बाबळीचे ओंडके जतन करून ठेवले होते. 2-3 सालामागचे जुने होते. त्यांनाच हात लावायची आता पाळी आली होती. कंदिलाच्या उजेडात आबा टक लावून बघत राहिले. विचारात गर्क होते. मागील दारी येऊन उभ्या राहिलेल्या लक्ष्मीबाईंना आबा एक टक लावून काय पाहतायत हेच कळेना. बारीक नजर करून आबा पाहत राहिले होते आणि लक्ष्मीबाईंनी विचारलं, काय करताय?
न ऐकल्यासारखं करून आबा आपले गप्पच राहिले. नजर न वळवता तसेच बघत राहिले. मग लक्ष्मीबाईच पुढं झाल्या आणि जवळ जात म्हणाल्या, रात्रीच्या वेळी काय करताय किचकटात? जवळनं असलं ऐकू आलं आणि आबा थबकले. मान वळून बघतात तर लक्ष्मीबाईंच्या पाठीशी येऊन उभ्या राहिलेल्या खालमानेनंच हळू आवाजात त्या बोलल्या, काय विचार चाललाय मला कळू तरी द्या. समोर रचून ठेवलेल्या लाकडाच्या ढेकाकडे बघत आबा पुटपुटले, फोडली तर एक गाडी भरेल ना? काय? असं म्हणून लक्ष्मीबाई दचकल्यासारख्या त्यांच्याकडे तोंड करत पाहत राहिल्या आणि आबा आपल्याच नजरेत समोर पाहत म्हणाले, भरेल एक गाडी. अवेळी हा विचार यांच्या मनात काय यावा हे न कळून लक्ष्मीबाईंनी विचारलं, त्या वाचून काही नडले का? लाकडं फोडायला उद्या महार बोलवलेत. उद्या? हं, सकाळी. काय मुलाचं लग्न कार्य काढलं काय? त्या असं हसून म्हणाल्या. आबा त्या लाकडाच्या ढेक्याकडे बघत राहिले. त्यांच्या मनाचा काही थांग लागेना. त्यांच्या मनाचा काही थांग लागेना. मित्रांनो, दमदार लिखाण, कसदार लिखाण, अस्सल लिखाण, ग्रामीण शैलीचा एक मानदंड म्हणजे काय हे शंकर पाटलांच्या लिखाणावर कळतं. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.